नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earthkids channel. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे. आपल्या शाळेमध्ये खूप मुले मुली असली तरी आपले जवळचे मित्र मोजकेच असतात, कारण असे थोडेच लोक असतात जे आपल्याला आवडतात. आपण आणि त्यांचं एकदम सॉलिड जमतं. असं कोणी सोबत असलं की आपण म्हणतोच, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे. ऑगस्टमधील पहिल्या रविवारी मैत्रीदिन Friendship Day साजरा केला जातो. त्यानिमित्त थोडी चर्चा. मैत्री दिनांची संकल्पना. भारतामध्ये ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या रविवारी मैत्रीदिन साजरा केला जातो. 1958मध्ये पेराग्वे येथे सुरू झालेला हा जागतिक मैत्रीदिन नंतर अमेरिकेतील बहुतांश देशात आवर्जून साजरा केला जाऊ लागला आणि हळूहळू जगभर त्याचा प्रसार झाला. या दिवशी मित्रमैत्रिणी परस्परांना मैत्री दिवसांच्या शुभेच्छा देतात. Solid team. मित्रांसोबत आपली सॉलिड टीम जमलेली असते. तुमची देखील अशीच एखादी सॉलिड टीम असते. त्या टीमसोबत तुम्ही एखादी छान योजना आखा आणि Timwork ती पूर्ण करा. दोस्तीमध्ये कुस्ती नाय. मैत्रीमध्ये एकमेकांना मदत करायची असते, समजून घ्यायचं असते, एकत्र भरपूर मजा करायची असते. पण खाली दिलेल्या गोष्टी कधीच करू नका. मित्रांशी खोटं बोलू नका.
एखाद्याच्या जीवावर बेतेल अशी मजा चुकूनही करू नका. मित्रांच्या आई-वडिलांवरून, एखाद्या शारीरिक व्यंगावरून, आर्थिक परिस्थितीवरून किंवा कोणत्याही संवेदनशील मुद्द्यावर वाईट बोलू नका, चिडवू नका. एकमेकांमध्ये तुलना किंवा हेवेदावे करू नका. गरजेपोटी कोणाशीही मैत्री करू नका. विनाकारण मैत्री तोडू नका. कोणत्या देशामध्ये केव्हा मैत्री दिवस साजरा करतात? Bharat आणि अमेरिका, ऑगस्ट महिन्याचा पहिला रविवार. पेरू, जुलै महिन्याचा पहिला शनिवार. पेराग्वे, 30 जुलै. अर्जेंटिना, ब्राझील, स्पेन, 20 जुलै. फिनलँड, मेक्सिको, 14 फेब्रुवारी. सिंगापूर, एप्रिलचा तिसरा आठवडा. Happy Friendship Day. धन्यवाद.